नमस्कार, लोकप्रतिमा मराठी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाव बदल, श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाव देण्यात आले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जैनापूर शिरवळ येथील धुबधुबी तलावात उजनी धरणातून अतिरिक्त पाणी सोडावे अशी मागणी सिद्धश्री सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शिवानंद पुजारी यांनी प्रशासनाकडे केली. सद्गुरू जगन्नाथ महाराज पालखी वेगाव, जिल्हा यवतमाळ या पालखीसोबत पायी पंढरपूर निघालेल्या वारकऱ्याचा एका इनोव्हा कारने धडक देऊन झालेल्या अपघातात त्या वारकऱ्याचा मृत्यू. उजनी धरणाचे सर्व दरवाजे बंद. भीमा नदीतील विसर्ग पूर्णपणे थांबविला. आषाढी वारीत वाळवंटात नसणार पाणी. संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचे मंचरमध्ये दिमाखात स्वागत. गडचिरोलीत पावसाचा कहर, सहा मुख्य मार्ग पाण्याखाली, चोवीस गावाचा संपर्क तुटला. महाराष्ट्रात वाळू वाहतुकीसाठी चोवीस तासाची परवानगी देण्यात आली असून कृत्रिम वाळू धोरणाची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. नांदेड जिल्ह्यात पीक विम्यासाठी बोगस अर्ज भरल्याचे धक्कादायक प्रकार समोर आला असून कृषी विभागाच्या समितीनं पडताळणी केली असता त्या चार हजार तीनशे बोगस अर्ज आल्याचे चित्र पाहायला मिळते. या प्रकरणी कृषी अधिकारी दत्तकुमार कळसाईत यांच्या फिर्यादीवरून नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये चाळीस एस केंद्राचा चालकावर गुन्हा दाखल झाला आहे.